तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ येतो. तर आज आम्ही चाललो आहे भीमाशंकर ट्रेक करायला. आता सकाळचे वाजल्यात 4. तर भावाला फोन केले, काका मुलगा येतो रिक्षा घेऊन. आता मी इथं उभा आहे, बघा पूर्ण अंधार आहे पाठीमागे. आता कधी येतो रिक्षा घेऊन काय माहीत. आणि आपल्याला बाकीचे पुढे भेटणार आहेत, तुम्हाला दाखवतोच मी, चला. तर फायनली मित्रांनो, काका मुला रिक्षा आलेले आहे, चला. तर मित्रांनो, इथं छोटासा ब्रेक घेतलाय. आता ही आपली रिक्षा काका मुलाची. आता यांना सर्वांना तुम्ही ओळखता. एक तुम्हाला दाखवतो, एक ट्रेकर नवीन आले आपल्या इथं. हे बघा, हा ट्रेकर नवीन आहे, आपल्या पाटील साहेबांचा मुलगा आहे आणि त्याला तर ओळखतात सागर. चला निघूया पुढं. छोटा ब्रेक घेतला होता आपण. तर मित्रांनो, आता आपण आलो नेरळच्या पुढं. आता आपल्याला जिथून ट्रेक चालू करायला खांडस गावापासून, तर थोड्याच वेळात पोहोचू आपण. बघा, आम्ही इथं तिघे इथं बसलोय, दोघे पुढे बसलेत. थोड्याच वेळात आपण पोहोचला गावात. फायनली मित्रांनो, आता आपण खांडस गावाच्या एंट्रीला आलोय. बघा, समोरच खांडस गाव आहे. तर मित्रांनो, आपण खांडस गावाच्या पुढं आलो. हे बघा, इथून आपण खांडस गाव त्या साईडला आहे, इथून पुढं आलो. तर इथून दोन रस्ते आहेत, एक जातो शिर्डी घाटात आणि एक जातो गणपती घाटात. तर आपण गणपती घाटात जायचं आहे आणि आपली रिक्षा इथे आहे. आणि या लोकांना काट्या घ्यायच्या आहेत, हे दोन काट्या घेतल्यात. तर भाऊ चालशील ना? हो बोलतोय. आता बघू, समजेल नंतर, समजेल नंतर आपल्याला. हे बघा, हे बाबू कसे काटे घेऊन आहेत बघा. कितीला घेतली काठी?
20 रुपयाला.
20 रुपयाला काटे आहे. हे बघा, चहा प्यायला लागले. तर मित्रांनो, तिथून आपण चहा पिऊन निघालोय. आता वर पार्किंग आहे, तिकडे जावं लागेल आपल्याला आणि रिक्षा पार्किंग करू आपण, मग तिथून चालू करू चालायसाठी. तर मित्रांनो, आता आपण आलो इथं पार्किंगच्या इथं. पाठीमागे पार्किंग आहे. गेले भाऊ रिक्षा लावायला. आणि ह्यो काय घेतं काय माहीत.
काय सांगतो का मग, आपला भाऊ गेले रिक्षा लावायला. इथं समोरच पार्किंग आहे. ट्रेक चालू होणार आहे इथून. तर मित्रांनो, आपला ट्रॅक चालू झालेला आहे. चला चालू करू आता. थोड्याच वेळात आपण 15 ते 20 मिनिटात गणपती मंदिराजवळ पोहोचू. तुम्हाला दाखवतो पुढे. तर मित्रांनो, आपण ट्रेक चालू केलेलं आहे. तर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर दोन विकल्प आहे. ट्रेननी पण येऊ शकता आणि तुमची स्वतः गाडी असेल तर पार्किंग परत गाडी येते. ट्रेननी याल तर तुम्हाला इथं जवळचं स्टेशन नेरळ आहे, तिथून शेअरिंग इको आहेत, त्या तुम्हाला इथं खांडसपर्यंत सोडतात. पूर्ण चढाव भाग लागलेला आहे सुरुवातीपासूनच. हे काटेवाले चालत पुढं. तर मित्रांनो, तुम्ही सोलो जरी आले, एकटे जरी आले तर तुम्हाला इथं चुकणे काही टेन्शनच नाही, कारण का जागोजागी बघा असे बोर्ड लावलेले आहेत झाडावरती. तुम्ही एकटे आले तरी काही टेन्शन नाही, तुम्ही इझिली ट्रेक करू शकता. आणि बघा या साईडला खोल दरी आहे. आता थोड्याच वेळात गणपती मंदिर येईल. चला तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे गणपती मंदिराजवळ. तुम्ही बघू शकता समोरच दिसते गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तर चला तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो कसं मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण गणपती मंदिरावर आलो. तर हे गेलेत पुढे. रस्ता बघतो मी, दगडाडुगळांचाच रस्ता आहे. सागरसाठी थांबलो आहे, अजून काय आला नाही. आला चरे बाबा, दम आहे. चला मित्रांनो पुढे. तर मित्रांनो, आपण इलेक्ट्रॉक पावडर घेतले, ते आता 1 लिटर पाण्यामध्ये टाकूया आणि एक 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 घोट मारत मारत आपण पुढे जाऊ, जेणे आपण एनर्जी येईल. मिक्स करायचं.
चला तर मित्रांनो, आपण थोड्यात पुढे आल्यावर वन विभागाची पावती पाडावं लागते. इथं आपण पावती पाडले. चार जणांचे, हो का, चार जणांचे 240, 60 रुपये पर पर्सन आहे.
चहा वगैरे जात ना वरती.
हे बघा, चार जणांचे 240. तर मित्रांनो, आपल्याला पहिलाच झरणा लागलेला आहे. बघू शकता, छोटा धबधबा आणि पाऊस असतो इथं, फुल पाणी असतं. तर मित्रांनो, आपण इथं सपाट पठारावर स्टॉप घेतले जरा पेटपूजासाठी. हे बघा, मस्त झरणा चालू आहे इथून आणि आम्ही मॅगी आणले. बघता ते तिकडे बसलेत. हो. चला, पेटपूजा करू, जाऊ पुढे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण नाश्ता करून पुढे आलो आणि माझ्या राईट साईडला बघू शकता, त्यांना समोरच पदरगड दिसतो. आपल्या पदरगडच्या या साईडनंच जायचं आहे. इथून जायचं आहे असं पदरगडच्या पायथ्याशीच जायचं आहे. तिथूनच भीमाशंकरला रोड जातो. तर मित्रांनो, थोड्यात पुढं आपण आलो आहे. तर इथं सागरला निंबू पाणी प्यायचं आहे. दादा निंबू पाणी बनवतात आणि रस्त्यावरती तुम्हाला छोटे छोटे स्टॉल भेटतील. हे बघा, दादा निंबू पाणी बनवतात. चलो, पेरू, सफरचंद आणि कुठलं फळ आहे? काकडी आहे, बिसलरी पण भेटून जाईल आणि हा सागर आहे. तर मित्रांनो, आपण गणेश घाटच्या अशा पॉईंटवर आहे जिथून शिडी घाट दिसतो. तुम्हाला दाखवतो शिडी घाट. तेव्हा ते समोरच शिडी घाट आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. ते बघा, ती छोटीशी शिडी दिसते ना, ते सुरुवातीला मी बोललो होतो शिडी घाट आणि गणेश घाट. शिडी घाट थोडा रिस्की आहे, ते पावसाळ्यात बंद करतात. तर आपण गणेश घाटातून आलो, असं वर जाऊन तिथं जातो आणि गणेश घाट पण असं जाऊन तिथंच जॉईंट होतो आहे. चला मग मुंगी घाट लागेल आपला. मुंगी घाट आहे समोरचं, मुंगी घाट चढायचं आहे. चला तर मित्रांनो, आता आपण पदरगडला ट्रेक चालू होतो तिथं आलो आहे. हे बघा, समोरच बोर्ड आहे पदरगड, या साईडला ट्रेक आहे. कधीतरी करू आपण पदरगडचा ट्रेक. तर आता आपल्याला जायचं आहे, हा बोर्ड आहे, या साईडला पदरगडचा ट्रेक चालू होतो आणि ह्या साईडला भीमाशंकर. चला.
तर मित्रांनो, इथं बघू शकता छोटे छोटे धबधबे चालू आहेत. हे बघा, ते दादा लोक आंघोळ. तर मित्रांनो, पूर्ण जंगल एरिया आहे, मला दाखवतो. हा पूर्ण जंगल एरिया आहे, बघू शकता, घनदाट जंगल आहे. झाड बघा किती मोठे मोठे आहेत. आणि मित्रांनो, इथं ट्रेकरने आपलं नाव पण गोंधून ठेवलंय, बघू शकता. असं करत जसा नका जाऊ. कोण ट्रेकर होता काय माहीत, आणि वर्ल्ड रेकॉर्ड बनवलं वाटतं असं त्याला वाटतं. तर मित्रांनो, आता आपण गणेश घाटातून आलो. जसं तुम्हाला तिथे दाखवलं होतं शिडी घाट, हे बघा, हे रूट शिडी घाटावरून येतो. आपल्याला जायचं आता मुंगी घाटात. चला. जमलं नको तर पुढे बसू. तर मित्रांनो, आता आपण मुंगी घाटाच्या पायथ्याशी आलो आहे. आता इथं आपण एक बिसलेरी बाटली घ्यायला थांबलो आहे. हे बघा, या दादा या दुकानावर थांबलो आहे. एक बिसलेरी बॉटल घेते, पाटील घेते.
खायला
काय काय घेतो, काय काय घेतो बघू.
मूग डाळ घे आपल्याला.
दमला का रे सागर?
बारीक पोरीची हे आहे. हे तुला काय बिस्किट वगैरे काय पाहिजे तुला? बोरबन वगैरे?
तर आता इथं पाणी वगैरे पिऊ आणि मुंगी घाट चढायला चालू करू आपण. चला, किती घंटे झाले?
2.
2 घंट्यात आपण इथं आलो आहे मुंगी घाटापाशी. ट्रेक चालू केल्यापासून 2 घंटे झाले आपल्याला. चला. तर मित्रांनो, आपण खाली पण एक पॅकेट टाकलं होतं बिसलरीमध्ये, ते दुसरं पॅकेट आता आपल्याला मुंगी घाट चढायचं आहे म्हणून एनर्जीसाठी टाकूया. आणि याच्याने थकवा दूर होतो. बघा, इलेक्ट्रिक पावडर आहे, यात थकवा दूर होतो. तर मित्रांनो, आपण आणले इथं ड्रायफ्रूट आणले, काजू बदाम आणले. बघा, काजू बदाम आणले, थोडे एनर्जी घे रे.
40 रुपये. 20 रुपये तरी बोलायचं होतं ना. थांब रे. 2 बदाम, 2 काजू, बस.
घे ना.
हे घे तिथं. घे ना.
घे.
मेहनत बघली ना कधी बाबू. मला वाटतं एक टायमाला दोघं जण.
अरे घे रे.
अरे खालती टाकला असतो, उचल ना. फेकून दे, फेकून दे. हा, राहू दे, राहू दे. इथं काही केमिकल नाही का?
तर मित्रांनो, काजू खाऊ.
घे ना अजून पैसे.
चला. तर मित्रांनो, आता मुंगी घाट आपण चढायला चालू केले. मुंगी घाटापर्यंत 2 घंट्यात आलो होतो आपण. तर मुंगी घाट किती वेळ लागतो, चला बघू.
तर बघू शकता मित्रांनो, मुंगी घाटा रस्ता कसा आहे. हे बघा, इथून ट्रेकर आलेत. मित्रांनो, इथं बघा कोण दिसलंय. अर्धा चढलो असेल ना आपण?
अर्धा मुंगी घाट चढलो.
ते कुठे आहेत बघ. सागर कुठे आहे रे? तो पाणी पितो तो. तर मित्रांनो, आता मुंगी घाटाच्या बहुतेक आपण शेवटच्या टप्प्यावर आहो. हे बघा, चाललेत पुढं. या साईडला खोल दरी आहे आणि नजारा बघा, एकच नंबर झाले. हा समोर पदरगड. तर मित्रांनो, आपण मुंगी घाट तिथून चालू केला होता. ते छोटे छोटे घरं दिसतात. हे बघा. ते समोरच तिथून मुंगी घाट चालू केला होता. पण असं असं इथून असं इकडे आलो. चला, थोड्याच वेळात आपण पोचू. तर मित्रांनो, बघू शकता आपण मुंगी घाटात स्टॉप घेतले. आमचं सागर अजून आलं नाही पाठीमागून. आणि हे बघा कसे दगडावरती काय शेवल आले, एकच नंबर. कसे छोटे छोटे झाडं आलेत बघा. सागर काय दूर दूर दिसतच नाही, कुठं राहायला काय माहीत. तर फायनली मित्रांनो, सागर आलेला आहे. हे बघा. चल लवकर, तुझ्यासाठी 10 मिनटं आली इथं थांबलोय.
खातोय, नाश्ता करतोय. वरती का लास्ट टप्प्याला.
फायनली मित्रांनो, आता आपल्याला डोळ्यासमोर दिसते भीमाशंकर, तुम्हाला दाखवतो. हे बघा, समोरच रेलिंग दिसायला लागले आपल्याला. ते बस स्टॉप, बस स्टँड आहे आणि इथं रेलिंग आहे बघा. तर इथूनच आपल्याला जायचं आहे. थोडं 15 ते 20 मिनटं ट्रॅक राहिले. आणि हे बघा ढग कसं आलेत. तर मित्रांनो, शेवटचा टप्पा असा आहे बघा, किती खतरनाक आहे, एकदम उभी चढ आहे.
फायनली मित्रांनो आपण शेवटच्या टप्प्यावर आलेलो आहे. हे बघा शेवटचा टप्पा राहिले. तर मित्रांनो फायनली मुंगी घाट चढून आपण वर आलो आहे.
आमचा माणूस आला का?
आता आमचा एक माणूस नाही आला, सागर, गेली 5 मिनटं आले, इथं वाट बघतोय.
हा घेऊन ये. दोरटा तुझा.
तर इथं बसलो आम्ही. हे बघा ते रेलिंगच्या साईडनं आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. काय नाही 5 मिनटात आपण मंदिराजवळ जाऊ. आणि सागरची वाट बघतोय, सागर काही अजून येत नाही, इथूनच येईल वर तो. तर फायनली आमचा माणूस आलेला आहे. हे बघा समोरच, गेली 15 मिनटानंतर आले हा माणूस. होय हिरो
15 मिनिटं लवकर बोल.
<laughs>
ये बसे बसे बसे
ये बस इथे इथे होय इथे.
ये इकडे. पूर्ण झालेली आहे. तुम्हाला खाली बोललो असतं मग तुमची हालत झाली असती. घेऊन जा. घेऊन जा आम्हाला.
तर मित्रांनो आता आपण त्या रेलिंगच्या साईडनं आलो आहे. रेलिंगच्या हे बघा ही रेलिंग आहे, या साईडनं आपण चाललो आहे मंदिराकडं. आणि अर्धा किलोमीटरवर मंदिर आहे, 5च मिनटात आपण मंदिराकडे जाऊ. तुम्हाला दाखवतो पुढं. हे आलेत मागे. तर फायनली मित्रांनो आपण पोचलो भीमाशंकर मंदिराकडे, मंदिराजवळ. हे बघा हे समोरच आहे मंदिराची एंट्री आहे, त्या साईडला एंट्री आहे, हे कमानी दिसते एंट्री आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही समोर जी लाईन आहे, हा एंट्री गेट आहे. हे बघा एंट्री गेट आहे. आज संडे आहे ना, फुल गर्दी आहे. हे बघा लाईन बघा किती मोठी आहे.
हर हर महादेव.
लाईन बघा मित्रांनो किती आहे. या दोन या साईडला दुकानं आहेत सर्व, निंबू पाणी वगैरे प्रसादचे दुकान आहेत. हे बघा छोट्या छोट्या मुलांना खिलौने पण आहेत तिथे.
दादा दुकान आहे, प्रसाद घ्यायला थांबलो. चला मित्रांनो, तर मित्रांनो, आपली ट्रेक कंप्लीट झालेली आहे. आता मंदिरातून निघलो, प्रसाद वगैरे घेतले. आता परतीचा प्रवास चालू केले आपण. फ्रेश वगैरे झालो, नाश्ता केला. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला, बाय.